हाय गाईस, कसे तुम्ही सर्वे? होप तुम्ही सर्वे मस्त असणार. तर गाईस, आज सुद्धा आम्ही कुठे बाहेर फिरायला जातात आहे. तर तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकतात आणि इकडे गावी खूप थंडी आहे. तर आज आम्ही कुठे जातोय ते आम्ही सांगतोय, पुढे जाऊन सांगणार आहे, आता नाही सांगणार आहे. आता तुम्ही फक्त ब्लॉग एन्जॉय करा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला भरभरून प्रेम द्या. तर आज आम्ही कुठे फिरायला जाणार आहे ना, ती जागा एकदम चांगली आहे. तुम्हाला सुद्धा दाखवू आम्ही पुढे जाऊन. आम्ही गाडीने जाणार आहे. तर आहे ना, इकडे खूप चालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण असं इथून चालायचं आहे, पूर्ण जंगल पार करायचं आहे. चालायला नाही जमत आहे तरी ब्लॉग काढू. आणि आज आहे माझा बर्थडे, तर चला ब्लॉगला स्टार्ट करू. तर आता मी तुम्हाला सांगते आम्ही कुठे आलो. तर आम्ही आलो आहे देवगड. तर देवगडमध्ये हा दाभोली मंदिर आहे. तिकडे सर्व पाया वगैरे पडत होते आम्ही. मी फक्त सिनेमॅटिक काढलाय, फक्त तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा. चला. तर आता इकडे पाया पडून झालेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहे कुंकेश्वरला. तर तिकडचं सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही इकडचं तर बघितलं असणार, तर आम्ही जाणार कुंकेश्वरला. चला, तिकडे बघण्यासारखं एक नंबर आहे. तर आता आम्ही ना कुंकेश्वरच्या मंदिरात आले, तुम्हाला आम्ही दाखवतो. बघा. हे आहे ते कुंकेश्वरचं मंदिर. तर आपण वरती जाऊन सुद्धा दाखवू. चला.
महाशिवरात्रीला मोठी यात्रा होते मग सांग.
हा, आणि आहे ना इकडे महाशिवरात्रीला आहे ना एकदम मोठी जत्रा सुद्धा भरलेली असते इकडे.
ते काम चालू आहे सांग महाशिवरात्री.
हा, आणि महाशिवरात्रीचं काम सुद्धा चालू आहे बघा इकडे.
इकडे दाखव. सगळे
तुम्ही इकडे काम बघू शकता. आणि बघा इकडनं असं मंदिर आहे. इकडे खूप भीड असते महाशिवरात्रीच्या टायमाला. तर तिथे गणपतीचं मंदिर आहे, तिकडे पाया पडायला आता आम्ही जातोय. बघा हे वाला गणपतीचं मंदिर आहे आणि गणपतीच्या मंदिराला जातोय.
हे काय?
तर हा आहे गणपतीचं मंदिर. तर आता आतमध्ये पाया वगैरे पडून झालेले आहे. तुम्हाला आता बीच दाखवते, चला थांबा. इकडे ना बीच आहे समोर, तुम्ही बघतच राहणार ते. थांबा तुम्हाला दाखवते मी. दाखवू का? दाखवते दाखवते, चला थांबा.
कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती कोकण.
तू पाऊस बरं झालं पाणी.
तर आता तुम्ही इकडचा बीच बघितलाच असणार, किती मस्त आहे. आता कुठे जाणार आहे तर बघू, दाखवलंय बघितलंय.
वरती तेव्हा दाखवलं.
तर आता आम्ही अजून कुठेतरी जाणार आहे ते सुद्धा आम्ही दाखवू तुम्हाला. तुम्ही इकडं समुद्र बघा, बाय पाटी किती मस्त आहे. आम्ही आता आले कुंकेश्वरला. कुंकेश्वरचा बीच आहे हा. पुन्हा मी बोलते इकडे ना गोवासारखं पाणी आहे, ब्लू ब्लू पाणी आहे. तर आपण वाईट खालती पण जाणार आहे, तर आता खालती जाऊ, काय माहिती जातात आहे की नाही, आता बघू काय होतंय ते. चला आम्हाला तिकडे असं वरती जायचंय बघा. आणि इकडे ना पाय असे मरणाचे भासतात आहे ना, तर काय विचारू नका. इकडे बघा सर्वांचे पाया भासतात आहे बघा. इथे पण पाया भास पाय भासतात आहे बघा, पाय खूप भासतात आहे. ऊन पण लई आहे. मला हा बीच खूप आवडलाय. आम्ही ह्या मंदिरात गेलेले, कुंकेश्वरचं मंदिर. आणि ना मम्मीचा फर्स्ट टाइम होता, मम्मी फर्स्ट टाइम होता, तर कसं तुला आवडला की नाही?
मला खूप छान आवडलं.
माझा सेकंड टाइम होता. मी एकदा आलेली ना, ते पण फोटो भेटलेच नाही मला.
खूप खूप एन्जॉय केलाय.
गावी खरं बोलते, असं वाटतच नाही की माझा आज बर्थडे सुद्धा आहे. एन्जॉय एवढा होते. तर तर आता आम्ही इकडे तर नाश्त्यासाठी थांबलेले आहे. तर नाश्ता करू नंतर.
हॉटेल.
हा, आणि कुठलं हॉटेल सांगू? पिंकी हॉटेल आहे बा, इथं नावाचं हॉटेल आहे. तर आता आम्ही नाश्ता करून मग देवगडला जाऊ. चला तर आता आम्ही देवगड बीचला पोहोचलोय, तुम्हाला आम्ही दाखवतो बघा. तर हे बघा, हे आहे देवगड बीच. हे बघा बबलीनी पण ब्लॉगिंग चॅनल स्टार्ट केलं वाटते बघा. हे बघा इकडे.
ही तुम्हाला इकडे बघा पवनचक्की दिसत असणार. ही बघा इकडे एक मोठी पण आहे. काय ती मोठीवाली दिसते की नाही, ऊन लई आहे. पुढे जाऊ. तर तुम्ही आहे ना सिनेमॅटिकच व्हिडिओ बघा डायरेक्ट, आम्ही सुद्धा एन्जॉय करतोय.
माझ्या कोकणचो रुबा भारी, कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारी न येवा बशी न येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना. फणसाच्या कापा आंबा पोळी, काजूची बर्फी नारळवडी, तळलेली मांदेली पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी, लाटांची सुरेल अदाकारी, डोंगर घराला देखणी वाडी, मौजीन राहूया बेरीत पोहूया समुद्राची दौलत न्यारी. कोकणची भावानू करावारी, गळ्या विसरून जाशील दुनिया सारी, गणपती रायाची आरती गायाला जमली नाती होती दारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
ते बघ कशी ओय राणी.
मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, शपथ हाय तुमका वलवा गाडी.
कोणी टाका. राणी हार्ट बनव.
कपल्स आहेत कपल्स.
तेव्हा
तिथे. तर आता देवगड बीच फिरून झालेला आहे. आता जाणार आहे विजय दुर्ग काय आहे तिकडे बघण्यासारखा, तिकडे सुद्धा जाणार आहे. तुम्ही जास्ती नाही काढलं, मला सुद्धा एन्जॉय करत होता तुम्ही, फक्त सिमी सिनेमॅटिक फक्त बघा ते व्हिडिओ वगैरे. पण गाईस तुम्ही सुद्धा या असे कोकणात वगैरे फिरायला, खूप मजा येते. तरी बघा ही तुम्हाला पवनचक्की वगैरे दिसत असणार ना, हवेनी चालते ही सर्व. तर आता आपण जाऊ विजय दुर्ग काय कुठे आहे तिकडे जाऊ, मला सुद्धा नाव नाही माहिती. चला
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा, सोडून माका नको जा, सोडून माका नको जा.
आता आम्ही विजयदुर्ग किल्ला पॉइंटला आलेले आहे, तुम्हाला दाखवतो बघा. दिसत असत. इकडे गणपतीचं मंदिर सुद्धा आहे, म्हणून दाखवते पुढे जाऊन. गणपतीचं मंदिर आहे. इकडे सुद्धा एक मंदिर आहे. तर किल्ल्यावर आलोय, तर तिकडे ती काय तिकडे वरती जायला देतात की नाही. तर आता आम्हाला चालत वरतला जायचंय, खूप चालायचं आहे. वरनं सुद्धा चांगला व्ह्यू येणार आहे, तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. तर बघा
इकडे डायरेक्ट दरवाजा राहतो, किल्ले होता नाही काय ते मला बसता नाही झोपायचं. मग असं क्रॉस केलेला आहे बघा. या भुईकोट, याला भुईकोट म्हणतात काय, भुईकोट, विजयदुर्ग भुईकोट समुद्रामध्ये पूर्ण बांधलेला आहे.
भुईकोट. हा हा
हा मेन दरवाजा त्यावेळेचा बघ कसा आहे तो. तेव्हा तेव्हा बांधकाम जुनं आहे, बघ लाकूड आहे. इथे प्रकारे दरवाजा असायचा याला. हे जे आहेत ना, हत्ती आला तर याला धक्का मारता नाही, हे लागू नये म्हणजे त्याला लय मग दरवाजा फुटू नये, हे लावलेलं असतं. इकडे इकडे जागा ती बघ, तिथं सैनिक असायची. इकडे एक दोन तीन चार त्यांच्यावर खलबत खाना काय ते लिहिलेलं असतं.
खलबत खाना
खलबत म्हणजे काय? ऐक ऐक अरे ऐक, आवाज ऐक.
काय
म्हणजे हय काय जे बोलतात कोण ना ते त्यांना लोक बरोबर आहे, पण तुम्ही आत जाऊन बोला, हे बाहेर ऐकून येत नाही.
करून बघू. येते आवाज?
तुम्ही बसलेले असतात तुमच्या बाहेर.
सिद्धेश
मस्त तुमका ऐकू.
सिद्धेश नाही
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे हे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
तर ना आम्ही आता वरती अजून जाणार आहे, तर तुम्हाला सुद्धा दाखवू. आणि तुम्ही सर्व ऐकलं असणार माझ्या मामाने काय काय बोललंय ते बघा.
माडी
रग रग में रग रग में रग रग में ले तूफान.
पहिला मधल्या मधल्या कोटली आहे ती माडी.
हे नरसिंगे रग रग में रग रग में रग रग में ले तूफान.
तो बांधकाम आहे.
भूपती भूपती देवा, भगवती भगवती देवा, बलवती बलवती देवा, दलपती दलपती देवा.
ते
बोले पायल बोले.
तर बघितलं ना किती वरतलं का यार, मस्त आहे दिसायला पण.
फोटो काढ तिथं. दमली बिचारी आणि तिथंच बसली.
हा, तन्नू आणि मामी तिकडे बसलेत. खूप मस्त. तर तुम्ही सुद्धा या इकडे बघा. असं मोबाईल मध्ये दिसतंय ना, पण त्याच्यातून सुद्धा चांगलं इकडे रिअल मध्ये दिसणार तुम्हाला. गरमी खूप होते.
त्यांना उतरूक नाही होतं तुमचं.
इकडनं पण आहे ना
जुनी ती चाफ्याची झाडं आहे ती चाफ्याची फुलं.
ही. मग ते एवढ्या मोठ्या डोंगरावर चढतात ते माणसं कसे चढत असणार ना.
तुम्ही सुद्धा या.
त्यांका
तर तुम्हाला सुद्धा इकडे यायचं असेल ना विजयदुर्ग किल्ल्यावरती या. इकडे बोटी सुद्धा आहे, तिकडे तुम्हाला सांगणार बोटीवरनं काय काय आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात हा भुईकोट आहे.
हा ऐकले असेल तिकडे, तिकडे या, खूप चांगलं आहे. असं मोबाईलमध्ये असं शूट होते तसं एवढा काय दिसत नसणार, पण रिअलमध्ये खूप चांगला दिसते इकडे. बघा
दरवाजे हे कसे दरवाजे असायचे ते बघा.
मग केवढा छोटा दरवाजा असायचा पहिला. हम्म. इकडनं असे खालती उतरायचे, कसे उतरायचे यार पहिल्याची माणसं खालती. बघा इकडे पाणी आहे. तुम्हाला अशा बोटीने सर्व काय दाखवणार. आम्ही असे चालत आलो
हा म्हणजे इथून जर बघितलं तर तिथं डॉल्फिनचे दर्शन होतं आपल्याला. डॉल्फिन असतात तिथे दिसतात.
तिकडे. हम्म.
बोटिंग पण आपल्याला बोटिंगही जावं लागणार तिथं.
हा
बोटिंगच्या पण सेवा ठेवलेली आहे. चर्चा वगैरे व्हायची असेल ना तर ते मोठे हे लोक लोक बसायचे इकडे, परत हे लोक अशी बसायची. तिला सदर म्हणतात. काय सदर अशी आहे.
सदर. हम्म. माती अजून चांगली आहे. तर आता आम्ही याच्या आतमध्ये जाणार आहे, ते तुम्हाला दाखवत काय
भुयारी मार्ग.
मार्गामध्ये जाणार आहे. इकडे लिहिलेला पण आहे, तुम्ही बघू शकता. तर इकडनं सांभाळून जातो मी. तर तुम्ही सुद्धा बघा इकडे खूप कालोख आहे हे यार. पहिल्याच्या जमान्यामध्ये लाईट पण नसायची. आता वरती चढायचं आहे. आता मला वरती सुद्धा जायचं. बघा इकडे इकडे सुद्धा जाणार आहे.
तर चणे नंतर खा.
खूप हे आहे, नाही जमत.
नाही येणार का ना?
वाव, तुम्हाला तर वरचा सीन पण दाखवू आम्ही.
स्वामी नको धरते.
हो, असं वाटतं स्वर्गामध्ये पोचले, एवढा मस्त. तुम्हाला सर्व सिनेमॅटिक सुद्धा दाखवू, मी सुद्धा एन्जॉय करते. चला.
भूपती भूपती देवा भगवती.
भगवती देवा बलवती बलवती देवा दलपती दलपती देवा.
नाही ना, तो समुद्राचा कोल आला ना तर तिकडे दिसतो
बोले पायल बोले छम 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 छम.
तिथं दोन आहेत. तिकडे नाही, तिथे तिकडे बघा, तिकडे बघा.
बोले पायल बोले छम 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 छम. घूमे जे धरती पैरों तले, जी चाहे जी भर के हम नाच ले, ओहो ऊंचे है अंबर से भी हौसले देखो.
आपल्या गुलाबी तिकडे बघायचं, तिकडे बघायचं.
बोले पायल बोले छम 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 छम.
तर आता तुम्हाला राणी लोकांचा बंगला दाखवणार, पहिल्यांचा बंगला दाखवणार. पहिले लोकांचे, पहिल्या जमान्यातले ते राणी वगैरे असायचे ना, त्यांचे घर दाखवतो. हे बघा, इकडे जातोय ते सुद्धा तुम्ही बघा. सर्व काय आम्ही सर्व सांगणार तुम्हाला. हा हा बघा, तुम्हाला दिसत नसणार बघा, इकडे आहे. थांबा, तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. मग इकडे इकडे आहे. बघा, इकडे इकडे दिसला काय? वाईड अँगलनी शूट करते ना, म्हणून ते जास्ती लांबचं दिसणार नाही. म्हणजे ते जवळ असणार ना, एकदम लांब दिसणार. थांबा, तुम्हाला तिकडे जाऊन मी दाखवते. हे बघा, हे मंदिर ते, आणि इकडे राणी लोकांचा बंगला.
एवढं काय डेव्हलप केलं नाही म्हणा. त्यावेळी मंदिर इथं होतं. चप्पल घडून जा तिथं भवन दाखव मूर्ती.
चप्पल म्हणतो. तर तुम्ही बघा, हे बघा, बघा. खरं बोलते, मला ना गावी आला ना खूप बरं वाटते. दोन तीन दिवसासाठी आम्ही आलेले, सर्व काय आम्ही बघितले आहेत, तुम्ही सुद्धा बघितले असणार. तर राणी लोकांचा बंगला बघू. आपल्याला असं सोपं वाटतं की नाही असे राहत असणार, पण रिअल मध्ये बघायला गेला ना खूप मेहनत आहे. आणि आमचेच पाय एवढे दुखले तर त्यांचे कसे दुखत असणार ते टायमाला. खरं यार, त्यांच्यामुळे आता आम्ही इकडे आहेत.
हा असं हा.
मला माहिती आहे. खरं बोलले की नाही मामी?
होय होय, खरं खरं खरा होय.
हा व त्यांच्यामुळे आज आम्ही इकडे उभे राहतो, आम्ही पण नसते.
हो.
इकडे म्हणजे धान्य वगैरे कसे ठेवायचे ते सर्व दाखवू आम्ही. खरं यार, खूप मेहनत आहे.
भक्ती महाल आहे तो.
ते बघा इकडे वरती घर आहे इकडे.
तो माहिती आहे.
हम्म राणी लोकांची. आणि इकडे भात इकडे ठेवत असणार ना भात वगैरे. बघा इकडे खालती जाऊ शकतात.
धान्य धान्य वगैरे काढून ठेवायचे ना, भात बीत सगळं धान्य भाकरी वगैरे काय नाही काय.
बघा कसे राहतात तुम्ही बघा. हे बघा.
तलाव आहे त्यावेळी बांधलेलं.
हा. हम्म.
मग तिला तिथून उतरायला पावंड्या वगैरे आहे तिथं.
तिकडे ना.
तिथून आहे ते सगळे पावंड्या दिसतात.
हम्म. तर मी तुम्हाला ना बाहेरची सीनरी दाखवते किती मस्त.
तिला जाकिनीची तोप,
हम्म.
जकीन म्हणजे त्याच्यावर बरोबर त्याची अवलंबून असायचं ना, ती मोठी तोप.
हा, ही तुटली आहे ना?
तिला ही तोप
नाही, हे तुटलंय बोलते, हे माहिती. आतमध्ये काय हाय वाटत.
ही तोप असायची, म्हणजे उचलून कशी न्यायची ती बघ.
तेच बोलते आप.
गोळे कसे घालायचे, कसे मारायचे?
तिकडनं गोळा घालायची हय ती दारू भरलेली असायची, ती वात लावली असायची.
बघ इकडे आहे मामा.
त्यात वात लावायची, दारू पेटली काय त्यातनं ठोकन उडे उडवायची.
हे अर्धे ह्याच्यामुळे सुटले आहेत ना हे. ते बघा तिकडे एकदम लास्टला कोणात बोट दिसत तुम्हाला झूम करून. ही बघ, ही ही बघा तिकडे. ही बघा मामी, हे बघा मामा. मामी तुम्हाला आवडला की नाही? हा आवडला ना? तर तुम्ही बघितले असणार. आणि आम्हाला इकडेच आम्ही असे चालतात, आम्हाला एवढे पाय वगैरे दुखतात तर तो यायचे त्यांच्यामुळे आता आम्ही इकडे आहे. छत्रपती शिवाजी महाराजामुळे आम्ही आज इकडे आहेत, नंतर आम्ही पण नसते. तर बघा पूर्ण पूर्ण बघायला गेलं ना अर्ध तर तुटलेलं आहे इकडे तिकडे. बघा किती मस्त व्ह्यू सुद्धा आहे. प्लीज तुम्ही सुद्धा इकडे या आणि एन्जॉय सुद्धा करा. खरं बोलते आज मस्त, खूप मस्त वाटते. तुम्ही सुद्धा या असं कोकणात वगैरे फिरायला, बरं वाटेल तुम्हाला सुद्धा. हा बघा ट्रेकिंग वगैरे करतात ते करतात ते कसे करत असणार तेच आम्ही मी बघतच राहते. आम्हाला एवढे पाय दुखतात, मग त्यांची कशी हालत वगैरे होत असणार काय माहिती. आता आम्ही घरी भेटतो. आता आम्ही चाललोय घरी. तर मी ब्लॉग इकडेच एंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला भरभरून प्रेम द्या. आतासाठी बाय.